माझी हे जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीकडे अशी मागणी आहे की आमदार साहेब, तुम्ही जातीने लक्ष घालून जुन्नर तालुका हा टोलमुक्त झाला पाहिजे. आणि आज आपण जे मासिक पास 350 रुपयाचा जो सुरू केला आहे तो जुन्नर तालुक्यासाठी बंद झाला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना हा टोलमुक्त झाला पाहिजे आणि जुन्नर तालुका हा टोलमुक्त झाला पाहिजे. जुन्नर तालुका टोलमुक्त जुन्नर तालुका टोलमुक्त जुन्नर तालुका टोलमुक्त
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
लोक पास काढणार, त्यांनी प्रत्येक वेळेस तुम्हाला पास दाखवायचा काय? सिस्टम कशी आहे?
त्यांनी जर पास काढला 350 रुपयाचा तर आम्ही सिस्टमलाच अपडेट करतो आणि काचेला जर फास्टॅग असेल तर ती गाडी ऑटोमॅटिकच.
समजा त्यांनी काचेला नाही लावलं तर कसं होणार?
तरी पण फास्टॅग जरी लावला तरी झिरो बॅलन्समध्ये गाडी ती पास होणार, तिची अडवणूक होणार नाही.
आता ज्यांनी पास काढलाय तो या टोल नाक्यावरनं दररोज किती वेळा जाऊ शकतो?
अनलिमिटेड.
किती वेळा जाऊ शकतो?
अनलिमिटेड.
आता त्याचा पास संपलाय, त्याला कसं कळणार?
हां, त्याचा पास महिन्याच्या आत संपतच नाही.
नाही, त्याला SMS जातो का काय? म्हणजे समजा SMS जातो.
हा, SMS जातो ना त्यांना. हो, रिसिप्ट पण देतो, त्याच्यावरती डेट असते, व्हॅलिड डेट.
मग जुन्नर तालुक्यातील स्थानिक वाहन मालकांना काय आव्हान?
तर माझं एवढंच आव्हान आहे का 350 रुपये का लई मोठी गोष्ट नाही आहे. त्यांनी त्यांच्या जर एक दिवसातून एक 4-5 ट्रिपा होत असतील तर त्यांना 2 रुपये रोज पण पडत नाही आहे. त्यांनी रितसर महिन्याचा पास काढून घ्यावा.
आता अनेक वेळा तुमचे कर्मचारी वाहन चालकाशी आणि जर एखाद्याने कंप्लेंट केली, ती प्रूव्ह झाली तर काय भूमिका असेल मॅनेजर म्हणून?
नाही, आपल्या कर्मचाऱ्याने जर उर्मटपणे बात केली असेल, पहिले आम्ही त्या कर्मचाऱ्याला बोलू, त्या गाडीवाल्याला बोलू, ते खरं आहे की नाही त्याची चौकशी करू. त्याच्यानंतर आम्ही त्यांना त्या दिवशी ड्युटी अलाउड करणार किंवा सजा म्हणून त्यांना एक 10 एक दिवस आपण पनिशमेंट देऊ शकतो.
वाहन चालकांना काय आव्हान या संदर्भात? जर एखादा कर्मचारी उर्मटपणे बोलला, चुकीचा वागला, तर त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं? इथं तक्रार बुक आहे का?
आमच्याकडे कंप्लेंट बुक आहे ऑनलाईन. 10 तिथीचं पण ते ऑनलाईन कंप्लीट करू शकता. आमच्याकडे तक्रार बुक पण आहे.
तर जर ट्रॅक्टरमधून माल नेला तर तुम्ही टोल आकारणार?
नाही, तो कुठलाही माल असो, भाजीपाला असो, ऊस असो, काही असो, ते वाहन फ्री.
म्हणजे कोणाकोणाला फ्री? ट्रॅक्टर आणि तीन चाकी वाहन.
हां, tractor, 3 wheeler, 2 wheeler.
Tanaji शेठ, आता तुम्ही सगळं ऐकलेलं आहे, तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी बोललेले आहात. अधिकारी काय म्हणाले आणि तुमची मागणी काय आहे?
वाणी साहेब, पहिल्यांदा मी तो की प्रतिनिधी म्हणाले होते NH हायवेचा रस्ता सुरळीत, त्याचं कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत डुंबरवाडी टोल नाका सुरू करायचा नाही. मग हा टोल नाका सुरू झाला कसा? याला कोणाचं माध्यम आलं? टोल नाका सुरू होण्यामागची कारणं काय?
वाणी साहेब, बरंच काही बोलण्यासारखं आहे.
टोल नाका शासनाने चालू केलाय, या ठेकेदाराने ठेका घेतलाय, तुमची मागणी काय आहे?
वाणी साहेब, माझी सगळ्यात महत्वाची मागणी की आज जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी वर्ग हा सदर रस्त्यावरून आपल्या शेतीच्या मालाची ने आण करतोय. कुणाची 3 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, पिवळ्या टी परमिटच्या गाड्या असतील, त्यांनाही आता 50% टोल आकारण्याचं शासनाने नियमावली जाहीर केलं आहे. मी पेंढारकर साहेबांशी बोललो, त्यांना विनंती केली की साहेब, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना मागील 15 वर्षापासून टोल 350 रुपये महिन्याचा पास नव्हता. मग आता 2025 साहेब, आम्ही स्वतः आमच्या गाड्या घेऊन जातोय.
नाही, नव्हतं याला पुरावा काय? हो, इथलं आहे का कर्मचारी एखादा कोणी?
आम्ही स्वतः वाणी साहेब, आम्ही स्वतः गाड्या घेऊन गेलोय.
याच्या अगोदर फ्री होतं का? मला कर्मचाऱ्यांना विचारू द्या ना,
आमच्या गाड्यांना आम्ही कुठे 350 रुपयाचा महिन्याचा पास काढलेला नाही. आणि इथून पुढे सुद्धा साहेब आम्ही आता पास काढणार नाहीये. हा भुर्दंडा जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना कशासाठी?
याच्या अगोदर किती दिवसापासून फ्री होता?
फ्रीच आहे पहिल्यापासून. जेव्हापासून टोल चालू झालाय तेव्हापासून 350 रुपयाचा मासिक पास नाही. 2025 ला यांनी हा चालू केला आहे, कंपल्सरी चालू केलाय. कशासाठी चालू केलाय साहेब? आमची विनंती आहे, अजूनही आम्ही टोलच्या ठेकेदारांना विनंती करतोय की तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य नागरिकांना महिन्याचा 350 रुपये पास कंपल्सरी करू नका. टोलला तुम्ही जे 60 रुपये घेताय, 120 घेताय, 90 घेताय, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकऱ्यांसाठी हा टोल फ्री राहिला पाहिजे. कारण जर तुम्ही महिन्याला 350 रुपये पासाचे केले तर सर्वसामान्य नागरिक पैसे भरणार कुठून साहेब? त्याला दिवसातनं 2 वेळा जायचे, दिवसातनं त्याच्या शेताच्या मालाची वाहतूक करायची. तर वाणी साहेब, आमची विनंती आहे की सदर टोल हा जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांसाठी मासिक पास 350 रुपयाचा रद्द झाला पाहिजे, बंद झाला पाहिजे, ही विनंती आहे.
जर नाही बंद झाला तर
तर पुढची दिशा साहेब आम्ही ठरवू. आम्ही त्यावेळेला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एकत्र येऊ.
किती दिवस वाट पाहणार?
एक 2 ते 3 दिवसामध्ये जर याचा निर्णय यांनी दिला नाही 3 दिवसामध्ये, तर आम्ही त्यासाठी उग्र आंदोलन करू की बाबांनो, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना 350 रुपयाचा महिन्याचा पास घेऊ नका, ही आम्ही विनंती करतोय साहेब. आजही विनंती करतोय.
लोकप्रतिनिधींकडे काय मागणी?
लोकप्रतिनिधींना हे सांगतोय ना आम्ही की मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना 350 रुपयाचा पास नव्हता.
तेव्हा अतुल बेनके आमदार होते, आता आमदार बदलले.
साहेब, आमदार बदलले तर टोल बदलला का? टोल बदलला तर ठेकेदार बदलला, ठेकेदार बदलला तर नियमावली बदलली का?
मागणी काय?
साहेब, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक जागेवरच आहे, शेतकरी जागेवरच आहे. आज शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? शेतातल्या शेतकऱ्याला काय मिळतंय? आज शेतकरी कंगाल झालाय साहेब. अवकाळी पाऊस पडला आहे, शेतीतलं मालांचं नुकसान झालं आहे. आणि आज परत तुम्ही आता ह्या टोलचं परत 350 रुपये प्रत्येक महिन्याला चालू केलेत. शेतकऱ्यांनी भरायचे कुठून? सर्वसामान्य नागरिकांनी भरायचे कुठून? मी आजही जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती करतोय की साहेब, आपण पुढाकार घेऊन जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना 350 रुपये महिन्याचा जो पास आपण टोलचा ठेकेदाराने सुरू केलाय तो बंद करण्यात यावा ही विनंती करतोय सर.
तुम्ही काय सांगाल, याच्या अगोदर टोल घेत नव्हते असं यांचं म्हणणं आहे.
हां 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 सर, आम्ही तर NHAच्या गाईडलाईननुसारच काम करतोय.
पण याच्या अगोदर जर घेत नव्हते, तुम्ही घेताय मग लोकांचा रोष निर्माण होणार ना.
हां, हो, नाही, रोष निर्माण होणं बरोबर आहे, पण आमच्याकडे तसं नोटिफिकेशन आहे शासनाचं, तसं GR आहे, आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, तर आम्ही त्या पद्धतीने काम करणार सर.
वाणी साहेब, NH 61च्या नॅशनल हायवेच्या याच्याप्रमाणे त्यांना आम्ही टोल घेतोय, पण NH 61 national highway आज रस्ता अर्धवट असताना त्याचं कॉन्क्रिटीकरण न होता आज तुम्ही टोल चालू केलाय, त्याबद्दल आम्ही काही बोलत नाही. आमची मागणी एकच आहे वाणी साहेब की जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना महिन्याचा 350 रुपयाचा जो आपण पास घेणार आहात तो पास बंद झाला पाहिजे. ते कंपल्सरी ते केलं नाही पाहिजे ठेकेदाराने.
जुन्नर तालुक्यातील वाहन चालकांना या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना काय आव्हान आहे?
मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करतोय की आपल्या गाडीचं RC book, आपलं आधार कार्ड त्यांना टोलवर दाखवा, वाद घालू नका आणि प्रेमाने निघून जा.
डोंबरवाडीचा जो टोल नाका आहे आता कुठल्या कंपनीने चालवायला घेतलाय?
हां, नरसे शिवा गणेश, नरसे शिवा गणेश.
आपण जे जुन्नर तालुक्यातील लोक आहेत स्थानिक, त्यांच्याकडे 350 रुपये आपण पर मंथ आकारतो, ते कशाच्या आधारे?
हां हां, बरोबर. तो NHAची गाईडलाईन आहे सर, ती 350 रुपयाची मंथली पास.
आणि शेतकरी जर शेतीचा माल घेऊन जात असेल तर त्याला फ्री
हां, नाही, जर कमर्शियल गाडी असेल त्याला 50% ऑफ आहे.
नाही. समजा मी शेतकरी, माझा ऊस आहे आणि या रस्त्याने मला न्यायचं आहे तर फ्री नाही?
हां, बरोबर. नाही सर,
अरे मगाशी साहेब फ्री म्हणाले.
नाही नाही, जर कमर्शियल गाडी असेल त्याला टोल लागणार सर.
आता 350 रुपये जे तुम्ही आकारणार, त्या वाहन चालकाने तुमच्याकडे कुठले पेपर जमा करायचे?
Aadhaar card, RC.
आता 350 का कधीपासून तुम्ही आकारताय?
15 तारखेपासून.
आता तुमचं जे टोल नाक्याचा ठेका घेतलाय हा किती वर्षासाठी आहे?
3 महिन्यासाठी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.